मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कर्नाटक राज्यामध्ये. कर्नाटक कोकण देखील त्याला म्हटलं जातं. म्हणजे कर्नाटकचा कोकणामध्ये जे मेंगलोर शहर आहे, त्या मेंगलोर शहरला जाताना तुम्हाला त्या हायवेच्या शेजारीच ते मंदिर आहे, पाठीमागे दिसत आहे हनुमानचे मंदिर आहे. खूप सुंदर आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही अवश्य पहा. चला तर बघूया हनुमानचे असे सुंदर मंदिर. पवनपुत्र हनुमान, खूप भव्य अशी मूर्ती आहे. आणि वरती अभिषेक करण्यासाठी पाठीमागून पाहत असाल 3 माळे आहेत, तिथून वरती गेल्यानंतर अभिषेक करतात. त्याच्यानंतर त्याच्या पायाशी छोटीशी पितळी मूर्ती आहे हनुमानची आणि बाजूने पितळ धातू वापरला गेला आहे बघा. आणि बाकीचं मंदिर आहे ते अशा पद्धतीने आहे, खूप सुंदर पद्धतीने डिझाईन आहे मंदिराची. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने वेगवेगळ्या मूर्ती आहेत तिथे. खूप सुंदर मंदिर आहे. त्याच बाजूला एक मंदिर आहे बघा छोटस, त्याच्यामध्ये पण एक मूर्ती आहे, पंचमुखी गणपतीची मूर्ती आहे बघा, पंचमुखी गणपती आहे. मंदिराची डावी बाजू आहे अशा पद्धतीने आहे बघा. आणि पाठीमागे तुम्ही आला मंदिराच्या, तुम्हाला इथे जेवण खाण्यासाठी सोय आहे, महाप्रसादाची सोय असते इथे. तसेच या पद्धतीने इथं राम लक्ष्मण सीता आणि हनुमान पाया पडताना अशी एक मूर्ती आहे बघा, जी तुम्ही बऱ्याच ठिकाणी फोटोमध्ये वगैरे बघितली असेल, तशा पद्धतीची मूर्ती आहे. पाठीमागे हे मंदिर दिसत आहे बघा, एकदम जरा साध्या पद्धतीचं आहे. हे शनिदेवाचं मंदिर आहे आणि ते जेवण खाण्यासाठी सोय असते कार्यक्रमा दिवशी. असा परिसर आहे अशा पद्धतीचा तुम्ही बघू शकता. ही मंदिराची पाठीमागील बाजू आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाठीमागे अशी शेती आहे बघा, भाताची वगैरे. अशा पद्धतीनं काम आहे बघा मंदिरावरती. खूप सुंदर वेगवेगळ्या मूर्ती आहेत, हनुमान, राम सीता वगैरे खूप सुंदर पद्धतीने आहेत बघा. ची डावी बाजू आहे.
त्याच्या बाजूला एक मंदिर आहे बघा, शिवशंभू शंकराचं मंदिर आहे, पितळी मूर्ती आहे आणि अशा पद्धतीने लाकडी चौकट त्याला बसवलेली आहे. त्याच पद्धतीने त्याच्या बाजूला एक मंदिर आहे. हे बघा, असं नागाची प्रतिमा असलेली मंदिर आहे. खरंच खूप सुंदर आहे बघा मूर्ती, मोठी मूर्ती आहे नागाची प्रतिमा असलेली आणि सुंदर आहे बघा. त्याच्याच बाजूला वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्ती आहेत बघा, वेगवेगळे देवांच्या मूर्ती आहेत इथे देखील छोट्या छोट्या. बघा, शंकर पार्वतीची मूर्ती असलेली एक छोटस मंदिर आहे त्याच्या बाजूला, खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर पद्धतीचं आहे. आणि त्याच्यानंतर पलीकडे एक आहे मंदिर, देवी आहे इथले, म्हणजे जे मूळ गाव आहे गावची कोणती देवी आहे तिचं अद्याप काही नाव माहिती नाही, परंतु देवी आहे. आणि असाच परिसर आहे बघा. अशा पद्धतीची छोटी छोटी 4-5 मंदिर होती. तिकडे नंदीची प्रतिमा आहे, तसं ह्याच्या बाजूला सिंह आहे, सिंहाची प्रतिमा आहे बघा. बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीनं सुंदर अशी कलाकृतीने बनवलेले हे कर्नाटक राज्यातील मंदिर आहे, जे समुद्राच्या किनाऱ्यावरती आहे. खूप खरंच खूप सुंदर आहे. तुम्हाला मी सर्व तेथील देवी देवतांच्या मूर्त्या वगैरे दाखवलेल्या आहेत. हनुमानची देखील मोठी मूर्ती मी तुम्हाला दाखवली. आणि असा हा पूर्ण परिसर आहे. समोर हा रस्ता दिसत आहे तो तिकडे मेंगलोर शहराला जाणारा रस्ता आहे. त्याच्याच बाजूला हे भव्य अशी सुंदर हनुमानचे मंदिर आहे. कर्नाटक राज्यातील तुम्हाला मी हनुमानचे मंदिर दाखवले, जे हायवेच्या बाजूलाच होते आणि पाठीमागे जवळ समुद्र आहे. खूप सुंदर पद्धतीचे ते मंदिर आहे. खरंच खूप तुम्ही जर इकडे कधी आला मेंगलोरला जाण्यासाठी तर हायवेच्या शेजारी असलेले हे मंदिर तुम्ही नक्की बघा. आणि त्याच पद्धतीने माझा चॅनल शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.